सरकारच्या वतीनं स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी माझी कन्या भाग्यश्री योजना राबवण्यात येते. योजनेत पहिल्या मुलीवरच समाधान मानणाऱ्या पालकांना 50,000 रुपयांचं अनुदान शासनातर्फे देण्यात येतं. तर लेक लाडकी योजनाही सुरू करण्यात आली. त्यात मुलीच्या वयाच्या 18व्या वर्षापर्यंत 75,000 रुपयांचं मदत शासनातर्फे दिली जाते. मात्र आता भाग्यलक्ष्मी योजनाही आणण्यात येते. ही योजना नेमकी काय पाहूया. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन शिक्षणासाठी आर्थिक मदत करणं, राज्यातील शासकीय रुग्णालयात जन्माला आलेल्या मुलींनाच याचा लाभ मिळेल. मुलींच्या नावे 10,000 रुपयांचं फिक्स डिपॉझिट आईच्या नावे ठेवलं जाईल. याच अर्थसंकल्पात महाराष्ट्रात शासकीय रुग्णालयात जागतिक महिला दिनी 8 मार्च रोजी जन्म झालेल्या नवजात बालिकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्याचा प्रस्ताव शासन मान्यतेसाठी सादर करण्यात आलाय.